हॅलो.
हा बोल ना.
ऐक ना बबडा, मी आहे ना जरा थोडंसं शॉपिंगला चालले होते.
हो.
तर तुझ्याकडे ती व्हाईट कलरची फॉर्च्युनर आहे ना,
हो.
तू मला देतोस का? नाही तर देऊ नकोस, तू काय कर, तू घेऊनच ये.
बरं ठीक आहे, आलो आलो.
किती वेळ लागेल तुला यायला?
आलो एक 5-10 मिनिटात आलो.
आणि हॅलो ऐक ना, मी नुसतं शॉपिंगच करणार नाही. माझ्यापाशी आता जो 15 प्लस आहे ना तो माझा खराब झालाय, तो मी 16 प्रो घेणार आहे.
बरं बरं ठीक आहे.
आणि येताना जरा ना 5-6 लाख रुपये सोबत आण बर का.
हो ठीक आहे, आणतो ना.
तुला माहिती आहे ना मी किती सारी शॉपिंग वगैरे करते, ह्यावेळेस नाराज नाही ना करणार तू?
नाही ना पिल्लू, आलोच.
Love you.
भेटू. होय मॉन्टी शेट.
मॉन्टी शेट बघितलं का? अरे इरी मोंट्या मोंट्या करून गावात हिंडतो. ह्यो आहे ना, ह्यो इतका चाटा आणि चाबरा आहे मला माहित आहे. ह्यो आज मॉन्टी शेटवर आलाय का नाही, नक्कीच ह्याचं आहे का नाही काय ते माझ्याकडे 100% काम असणार.
अहो ऐका की आधी.
ऐकतोय की आमचं काय कान काय कुठं काय गेलं ना शेवटा टाकलं नाही तर आम्ही ऐकतोय. येतं चांगलं ऐका येतं मला.
अहो म्हातारे आजारी आहे, दवाखान्यात जातो.
आयला बघ आता सकाळीच मी म्हातारी बसून आलोय दर्शन घेऊन, म्हातारी मला काय बोलली नाही. आमच्या म्हातारीला काय सुद्धा झालं नाही. तो काय कारण सांगू नको तुझी म्हातारी आजारी आहे.
अहो मला आता घरनं फोन आला आजारी म्हणून दवाखान्यात न्यायचं या. एका तासात गाडी आणतो माघारी परत.
कोणाची म्हातारी?
आमची.
तुझी म्हातारी म्हण की. मी म्हटलं माझी म्हातारी सकाळीच मटण खाऊन गेली घरनं का आजारी पडली.
आणतो आणतो, एक तास द्या, आजची तास द्या फक्त गाडी.
काय नऊ इथं बसलोय की जण
तुम्ही विलासराव आहे की?
विलासराव मी बरा मी दिसलो. विलासरावला गाडी मागा की.
हो विलासराव देतो गाडी आजचे दिवस.
ए, नाही बाबा, मी नाही देणार, मी आत्ता नवीन आणली.
तो नाही म्हणतात ते.
का तुझं कामच तसलं काय धंदा आहे तुझा? तुला गावात कोण तुझ्या तुटलेल्या करंगळी मुततो कोण?
आजचे दिवस द्या, आजचे दिवस.
अरे काय नको, मागच्या वेळेस तुला गाडी दिली होती, म्हटला जाऊन यायचंय, म्हणला आईला घेऊन जायचं, माहेराला जायचंय, म्हणला मामाची पोरगी बघायला म्हणला होता का नाही?
म्हणलं होतं पण त्यात पैसेच नव्हता अहो, संपलं सगळं पैसे.
त्या टाकला का पेट्रोल? का पोरगी बघायला जाताना बरं गेला ना पेट्रोल टाकायचं कोणी आम्ही
टाकलं असतं एवढ्या बरं द्या फक्त.
नाही पाय पडतो तुझ्या. आपल्याकडे गाडी गाडी ना आपली पंक्चर झाली आहे गाडी, आम्ही हवा भरून आणली तिच्यात.
द्या की एवढ्या वेळेस साहेब.
बघितलं कसा खेळ आहे?
नाही, ह्याच कारणामुळे मी त्याला गाडी देत नाही भाऊ. ही पेट्रोल टाकत नाही, गावभर हिंडवतोय पेट्रोल गाडी.
टाकतो आता फुल टाक करतो.
फुल नका करू, पन्नासचं टाक बाबा, दवाखान्यात जाय पुरतो फुल तुझ्या ज्यानं फुल नग एक आता.
फुल करतो. बरं टाकतो, 100 टाकतो. आजचे दिवस द्या, आजचे दिवस द्या.
बर ऐक आता, हे बघ तू म्हातारीचं कारण सांगितलं म्हणून ना केवळ कसं आहे, त्या म्हातारीनं आम्हाला लहानपणापासून कधी कुठल्या गोष्टीला तूप रोटी म्हातारीनं आम्हाला खायला घातली घरी आलो तरी, कधी ताकाचं जरी हे असला ना तांब्या तरी भरून दिलाय म्हातारी.
हां
म्हातारीसाठी केवळ हा, तुझ्यासाठी नाही. तो तिथं गाडी लावली आहे. हा आणि चावी गाडीलाच आहे आणि अर्ध्या एक तासात माघारी ये.
चालतं, येतो लवकर जाऊ ना.
हा नाही तर बाजीराव का करत तिकडं काय बसू नको तू.
लगेच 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 आणणार.
हा तुला आहे ना लायक हो, जा जा.
नाही नाही, लगेच आज जाऊ. जाऊ का?
तुम्हाला सांगतो बरं का विलासराव, ही एवढं नालायक आहे का नाही, मला नाही वाटत बरं का म्हातारी आजारी असेल म्हणून.
हम्म.
विषय कसा आहे दुसराच काय तर कांडा असेल, पण जाऊ दे मरू दे आपलं. सांगितलंय कारण कोणाचं, म्हातारीसाठी.
म्हातारीच.
म्हातारी बिचारी ह्याची एक नंबर आहे.
हम्म.
हे त्या म्हातारीच्या पोटी कसं हे जन्माला आलंय तीच माहित नाही. असू दे मरू दे. बर चहा बी काय
तुम्ही सांगत असाल तर घेऊ की, त्याला काय झालं?
मी सांगतो की हो त्या उदार आहे आपली तिथं.
उधारी
मग चला गाडी आणली ना,
आणली केला का नवीन आहे की?
<laughs> चला जाऊ गाडीच आपलं.
चल बाई लवकर.
अय आयशो, कुठं निघाली?
काय नाही, मी चालले होते जरा शॉपिंगला.
शॉपिंग लावे.
हा ना.
अगं हे तर कांदा काटू लाग की मला एखादा टप.
होय, तू काय इडी बिडी झालीस काय? तुला माहिती आहे ना माझी स्किन किती नाजूक आहे ती.
का ग?
तू उगाच मला हे कांदे वगैरे का ते काय म्हणतात ते.
काय अगं तुझी स्किन एवढी चांगली मैत्रीण मला काम करू लागणार नाही वय.
अगं मैत्रीण आल्यानंतरचा विषय तुला माहिती का मी कुठं चालले ते?
आता कुठं चाललीस?
मी चालले शॉपिंगला माझ्या सेटिंग सोबत.
काय करावं तुला, कसली सेटिंग आणि कसली काय म्हणती ती तर मला कळलं पाहिजे की.
ते तुला नाही कळायचं काय असतं ते.
हम्म.
आज मी चांगली शॉपिंग वगैरे करायला चालले, मस्त माझं चांगलं काम आहे वगैरे. अगं आता तू माझ्या कामामध्ये अडथळा नको घालूस आणि असले काम वगैरे मला सांगू नकोस. तुला माहिती आहे ना मी असले काम सुद्धा करत नाही, हात सुद्धा लावून घेत नाही. मी कधी कधी जमिनीवर पाय ठेवते. तुला एवढं माहित असून तरी तू मला विचारतेस.
बया बया बया, आता काय तुला.
तुला माहिती आहे का माझा बॉयफ्रेंड कोण आहे?
हा,
शर्ट व्हाईट आणि कॉलर टाईट.
आता काय करावं हिचा शर्ट व्हाईट आणि कॉलर टाईट. निघ बया, नको हिला तर माझं.
हो चाललेच, मला थोडी थांबायची हवस आली.
हम्म.
अजून माझा बबडा का आला नाही?
स्टार्ट.
येत असं कुठं तरी रस्त्यात. हे आला आला.
चला जाऊ.
होय, तुम्हाला तर तुला तर मी ते सांगितलं होतं ना फॉर्च्युनर. हा राहू दे राहू दे, मला माहितीये तू कुठं तरी ना झाडाच्या पाठीमाग कुठं तरी लावले असेल चांगले आहे ना.
अगं ऐक ना,
अरे मग राहू दे, नको काय बोलू. कसं आहे ना, तू आता एवढी मोठी मोठी कामं करतो, एवढं मोठं मोठं तुझं काम आहे, तुझी कंपनी हे ते, तर असंच तुला कुणी ओळखल ओळख म्हणून तू तिकडे लावली असेल. मला चांगलं मला माहिती आहे. आणि तू पैसे वगैरे आणलेत ना, मी 2 लाख रुपये वगैरे घेणार नाही. मी आता सांगते, मी तुला सांगते 5-6 लाख रुपये मला दे.
माझं ऐक ना.
मला माहितीये तू आणले, तू लय माझी काळजी करतो, तसं माझं लय तुझ्यावर जीव आहे बघ. मला सगळं मला तुझं माहितीये बघ.
अरे माझं ऐक तर माझं.
हो काय काहीच बोलू नको, मला सगळं माहिती आहे. चला आपण तिकडे.
सोन्या आणि
आता काय रे तुझं?
कुठे आहे म्हातारी? म्हणला म्हातारी आजार आहे, कुठे?
एक्सक्यूज मी, माझा बॉयफ्रेंड आहे तो.
होय
हा
बॉयफ्रेंड आहे होय.
मग
चांगला आहे गाड्या बॉयफ्रेंड तुझा.
तुला माहिती आहे का, त्याच्याकडे आहे फॉर्च्युनर गाडी, तो तिकडं लावून आलाय फक्त मला घेण्यासाठी. त्याला फॉर्च्युनर.
कसली गाडी? बघितलं का इलाजराव? फॉर्च्युनर गाडी आहे गाड्याकडे, फॉर्च्युनर गाडी. अजून काय आहे का?
आणि तुला माहिती आहे का त्याचं राहण्याची स्टाईल वगैरे एकदम असं क्रेझी. मला तर मी ना असं फाडू ना त्याच्यावर, तो माझा आहे ना माझ्या नुसता काळजातच बसलाय.
म्हणजे शर्ट कसला?
शर्ट व्हाईट आणि कॉलर टाईट, त्याची नेहमी ना कॉलर टाईटच असते बघ. असला फाडू दिसतो ना. काय झालं माहितीये का, त्यांनी आणले असतील शर्ट वगैरे गाडीमध्ये ठेवलं असं 10-12 शर्ट नुसतं असे गाडीमध्ये पडून असतात त्याचे व्हाईट कलरचे.
बघितलं का इलाजराव? शर्ट व्हाईट. अजून काय आहे का?
आणि दिसायला असा रापचिक दिसतो ना तो. फक्त आज आहे ना थोडस नॉर्मल आलाय, नुसतं नाही हे अशा गाड्या त्याच्याकडे 100 आहेत, 100.
होय, पैसा पाणी लय असेल हा?
लय. आता मला तो 5-6 लाख रुपये देणार आहे. काय म्हणतोस तू? आता 5-6 लाख रुपये, पण मी तुझ्या समोर कशाला काय बोलू ना.
होय, तुला माहित आहे का तुझा बॉयफ्रेंड?
हो. हो, माझा बॉयफ्रेंड दिसायला चिकना पण आणि हँडसम पण का सगळे.
होय. अगं तुझा बॉयफ्रेंड जी फॉर्च्युनर गाडी इकडे तिकडे घेऊन हिंडतो का नाही, ती फाकड्याची आहे.
हा.
काय इलाजराव, खरं आहे का? अरे काय?
अरे तू सांग ना, तू काय मस्करी करतोय का? मस्करी करायची वेळ नाहीये.
आणि तू काय म्हणली? पांढरा शर्ट होय.
हा.
अगं 15 दिवस झालं माझा शर्ट खादीचा घेऊन हिंडतोया, त्याच्याच्यानं धुवायचा झाला नाही. हा सकाळ सकाळी आपलं बिनला जगत त्यानं आणून दिला तो माझ्या बायकून तिकडे भट्टीला टाकला आता धुवायला, आणि तो तिथला दुसरा शर्ट ह्यो माझाच घेऊन आलाय. काय म्हणली? शर्ट व्हाईट आणि कॉल आणि काय 30-35 लाख रुपये, किती 3-4 लाख रुपये होय.
5-6 लाख रुपये ते आहेत त्याच्या गाडीत, दाखव ना, जा ना आणि जा.
त्याच्या फायनान्स वाल्यानं त्याचं ती ATM card सुद्धा ओढून नेलंय फायनान्स वाल्यानं. तू त्याला म्हण की आता हाटीला तुम्हाला चपात आहे तर विचार पैसे त्याच्यापाशी.
अरे हे नॉर्मल हॉटेल, आम्ही 5 स्टार हॉटेल मध्ये जाणार आहे.
होय ना?
हो.
खिशात आहे का पैसा विचार की बघ, झाड किसा आहे का?
त्याला आणला मोंट्याला इकडं.
आणि ही गाडी कोणाची आहे माहित आहे का?
हा.
ही गाडी सुद्धा माझी ती गॅलरीत लावलेली घेऊन आलाय तो. विचार की पेट्रोल तर टाकलंय.
नाही, आम्ही नेहमी ह्याच गाडीवर फिरतो, मला चांगला विश्वास आहे का.
अरे तो जेवढं काय सांगतो ना तेवढं सगळं माझं सांगतो, त्याचं पदरचं काय नाही.
अयो, म्हणजे तुझ्याकडं अशी फॉर्च्युनर अशा चांगल्या चांगल्या गाड्या आहेत का?
अरे ढीग लागला मी हेच केलंय डायरेक्ट. ती काय म्हणते त्याला बंगले पुढं गार्डन, गाड्या लावायलाच.
हा का?
हा
ए अरे काय म्हणतोय तो? म्हणतोय का हा?
खरं आहे का नाही खरं?
काय रे नास काहीस रे तू? म्हणजे काय असं पोरीला असं गोड गोड बोलून जाळ्यात अडकवतोस काय तू?
फॉर्च्युनर गाडी नामकन फलान <laughs> बघा.
निघ तिकडे.
मोंट्याने केलं सगळं वाटलं, चांगलं चाललं होतं.
कसले मी ना असल्या भंगरी लोकांवर अजिबात विश्वास ठेवत नाही बघ. उगाच मी माझा टाइम वेस्ट केला, तोच टाइम तुझ्यावर वेस्ट केला असता तर आतापर्यंत कुठे तर लाईनीला लागले असते मी.
हा अरे मी एक दोन फॉर्च्युनर तुला घेऊन दिले असत्या.
खरं की काय?
आणि मग आणि काय म्हटले शर्ट व्हाईट होय, आज ठिकाणी शर्ट आहे आपल्या बट्टीला.
हा का?
आणि 3-5 लाख रुपये म्हणजे अगं आता देऊ का तुला एक 10 लाख रुपये? ए ती माझी ATM कुठे रे?
होय शपथ.
आता 10 लाख रुपये असं देऊ शकतो मी तुला.
हा का?
आणि मग
बरं ऐक ना, आता त्याचा विषय ना सोडून, त्याचा माझा ब्रेकअप आता झालेच.
हा? हा.
100% तर मी आता ब्रेकअप झालेच, आता तो नकोच मला. आता बघ ना, तुझा आणि माझं जुगाड लागत असेल तर.
काय लय लय यायला लावायला? ए, राव.
जावी.
तुमच्या गाडीत चावी द्या बरं. आपलीच गाडी आहे.
हा का?
चला इकडं.
हा चल.
आणि बघा काय तुम्हाला काय नाश्ता चहा लागेल ते माझं नाव सांगून घेऊन जावा काय.
हो.
हा, आणि जेवाय त्या हॉटेलला जावा 5 स्टार.
हो.
मी बस.
बस माग चल.
नीट जावा आणि नीट आणा.
हो. ड्रायव्हर ठेवणार आता मी ह्या गाडीला सुद्धा.
हा.